नमस्कार बंधू भगिनींनो, घटस्थापनेच्या वेळेला आपण घटस्थापन करतो, परंतु आपल्या देवघरामध्ये जे देव असतात, टाक असतात, मूर्ती असतात किंवा फोटो असतात, ते देखील एका विशिष्ट पद्धतीनं स्थापन करावे लागतात. अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की ज्या देवांचे घट बसतात त्या देवांनाच फक्त देवाऱ्यावरती नागवेलीच्या पानावरती स्थापित करायचं असतं, परंतु असं नाही. देवघरात असणारे सर्व देव आपल्याला नागवेलीच्या पानावरती स्थापन करायचे असतात. ते कोणत्या पद्धतीने करायचे, फोटोंचं काय करायचं, टाकांचं काय करायचं, हे मी सर्वप्रथम आपणास सांगतोय. सर्वप्रथम काय करायचं आहे, ज्या दिवशी देवांची स्थापना करणार आहे त्या दिवशी दूध, दही, पाणी यानं आपल्या देवांना अभिषेक घालायचा. आता हा आमचा कुलदेव आहे ज्योतिबा देव, याला असा अभिषेक घालून घ्यायचा आहे. यानंतर हे छोटंसं शिवलिंग आहे, याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. हे अभिषेक झाल्यानंतर हा गणपती आहे. जेवढे तुमच्या देवघरामध्ये जे फोटो असतील, हा बाळकृष्ण आहे, जेवढे मूर्ती असतील त्यांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. आता मी हे केवळ तुम्हाला दाखवण्यासाठी करतोय, बाकी इतर सर्व देव मी तुम्हाला दाखवत नाही. फक्त आता जेवढं डेमो तुम्हाला द्यायचा आहे तेवढा देऊन घेतोय मी. आता अभिषेक झाल्यानंतर प्रत्येक देवाला हे पहिल्यांदा अगोदर इथं असं एक नवीन कापड नवीन कापड देवाऱ्यावरती अंथरून घ्यायचं आहे. मग ते लाल रंगाचं असेल तरी चालेल, पिवळ्या रंगाचं चालेल. यानंतर ही जी नागवेलीची पानं आहेत, प्रत्येक देवाच्या खाली बस ती पानं घ्यायची आहेत, दोन दोन पाने घ्यायची आहेत. परंतु ही पानं मांडताना ही जी दिशा आहे, ही दिशा देठांची दिशा, ही देठांची दिशा देवाच्या बाजूला करायची, कारण इथून वेलीचा मूळ स्रोत चालू होतो इथून, म्हणून हे जे टोक आहे हे आपल्या बाजूला आलं पाहिजे आणि हे देठ आहे ते देवांच्या बाजूने आलेत. आता मी पहिल्यांदा ज्योतिबाची स्थापना करून दाखवतोय. इथं हे मी पान असं ठेवलेलं आहे. हे पान ठेवल्यानंतर इथं थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. अक्षदा टाकून घेतल्यानंतर इथं हळदी कुंकू नाही टाकायचं, तुमच्या त्या देवाला ज्या ज्याचा मान आहे तेच टाकायचं आहे. जसे की आता हा गुलाल आहे, कोल्हापूरच्या ज्योतिबाला गुलालाचा मान आहे, तर मी इथं हा गुलाल टाकून घेतला. आणि यानंतर यानंतर आता आपण ज्योतिबा देवाला याच्यावरती स्थापन करणार आहे. करत असताना त्या त्या देवाचा गजर करायचा आहे. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. त्यानंतर जर तुम्हाला मंत्र येत असेल तर मंत्र म्हणायचा आहे, ओम ज्योतिबा देवाय नमः. त्यानंतर त्याला गुलालाचा मान द्यायचा आहे आणि गुलालाचा मान देऊन त्याच्या तिथं घंटी वाजवून ओम ज्योतिबा देवाय नमः, ओम ज्योतिबा देवाय नमः, ओम ज्योतिबा देवाय नमः इथं पाया पडायचं आहे आणि ओम ज्योतिबा देवा आसन ग्रहण करा, ज्योतिबा देवा आसन ग्रहण करा, ज्योतिबा देवा आसन ग्रहण करा असं सांगायचं आहे. आता यानंतर मी इथं बाळकृष्ण याला इथं मान देणार आहे, बाळकृष्ण. यानंतर इथं हळदी कुंकू सॉरी अक्षदा वाहून घ्या. यानंतर इथं आबीर असेल तर, अष्टगंध असेल तर इथं वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर माझ्याकडे आता तो उपलब्ध नाही आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे करतोय. त्यानंतर श्रीकृष्णाची इथं अशी स्थापना करून घ्यायची आहे. स्थापना झाल्यानंतर ओम बाळकृष्णाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम विष्णवे नमः. हे विष्णुदेवा आसन ग्रहण करा असं म्हणायचं आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा असते. अन्नपूर्णा ही डायरेक्ट पानावरती बसवायची नाही. अन्नपूर्णा बसवण्यासाठी पहिल्यांदा त्याच्या खाली हे असं पान ठेवायचं आहे. अन्नपूर्णा आहे ना, हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. इथं असं हळदी कुंकू टाकून घ्यायचं, अक्षता टाकून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती अन्नपूर्णेला असं बसवायचं आहे. ओम अन्नपूर्णा माताये नमः, ओम पार्वती माताये नमः, ओम अन्नपूर्णा माताये नमः, ओम अन्नपूर्णा माताये नमः. हे देवी आसन ग्रहण करा, हे देवी आसन ग्रहण करा असं म्हणायचं आहे. मात्र हे जे शिवलिंग आहे, शिवलिंग, शिवलिंगाला या पानावरती बसवायचं नाही. शिवलिंग जे आहे त्यासाठी त्याचा जो मान असतो शिवलिंगाचा, हे बेलपत्र, हे असं बेलपत्र घ्यायचं आहे. हे बेलपत्र घेतल्यानंतर तीन बेलाची पानं घ्यायची आहेत, तीन बेलपत्र घ्यायचे आहेत. इथं अक्षता टाकून घ्यायच्या आहेत. जे आपल्याजवळ भस्म असतं ते भस्म टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हे देवादिदेव महादेवा आसन ग्रहण करा. हे देवादिदेव महादेवा आसन ग्रहण करा. हे देवादिदेव महादेवा आसन ग्रहण करा. अशा पद्धतीनं बोलायचं आहे. आता अनेक वेळेला घरामध्ये टाक असतात, टाक देखील पानावरतीच बसवायचे आहेत. मात्र अनेकांचं असं म्हणणं असतं की आमच्या घरात फोटो आहेत, मग फोटो आहे तर त्या ते कसे बसवायचे? तर हा सुद्धा आता पहा, हा हा काळवाईचा फोटो आहे माझ्याकडं. आता याला देखील इथं असं पान ठेवायचं आहे आणि इथं देखील असं पान ठेवायचं आहे. त्यानंतर इथं अशा अक्षता टाकायच्या आहेत. हळदी कुंकू टाकायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि काळवाईच्या नावानं चांग भलं, काळवाईच्या नावानं चांग भलं, काळवाईच्या नावानं चांग भलं. ओम काळेश्वरी देवी, ओम काळेश्वरी. हे काळेश्वरी माते आसन ग्रहण करा. हे काळेश्वरी माते आसन ग्रहण करा, आसन ग्रहण करा. असे तुमच्या देवघरामध्ये जेवढे पण देव असतील त्यांच्यासाठी असं हे करायचं आहे. आणि हे केल्यानंतर विषय असा आहे की आता जे कासव प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये असतं, कासव त्याला पानावरती बसवायचं का? तर नाही, कासवाला पानावरती बसवायचं नाही. कासव तुम्ही जिथं ठेवताय तिथंच ठेवायचं आहे, त्याचं रोजच्या रोज पाणी बदलायचं आहे. आता हे सर्व करत असताना नवरात्रीच्या काळामध्ये या देवांना इथून हलवायचं नाही, देवाची जागा बदलायची नाही. तुम्ही देवांना फुले दाख ठेवू शकता, उदबत्ती दाखवू शकता, निरंजन ओवाळू शकता, त्यांची आरती करू शकता, परंतु त्या दैवतांना या जागेवरून हलवायचं नाही. केवळ इतक्या साध्या सोप्या पद्धतीनं ही पूजा करायची आहे. आता आपण तर पाहिलंच की वेगवेगळे देव आपण कसे स्थापन करायचे. इथं प्रश्न असा आहे की शिवलिंग, केवळ शिवलिंगालाच बेलपत्रावरती स्थापित करायचे आहे. खंडेराया असला तरीसुद्धा तो नागवेलीच्या पानावरती स्थापन करायचा आहे, त्याला भंडारा व्हायचा आहे. किंवा इतर अनेक देव कोणते असतील, गणेश असेल. आता मी ह्या व्हिडिओमध्ये सर्व देव दाखवले नाही, कारण मग व्हिडिओला जास्त वेळ जाईल, यामुळे ते दाखवलेलं नाही आहे. आणि हे स्थापन केल्यानंतर देवांना सुगंधी फुलं वाहून घ्या. त्यानंतर देवांची आरती करा. आणि या दरम्यान जोपर्यंत घटस्थापना आहे तोपर्यंत तुम्ही त्या देवांना त्या जागेवरून हलवायचं नाही. त्यांना नैवेद्य दाखवू शकता. गुलाबजल, गंगाजल, साधं पाणी याचा थोडासा छिडकाव तुम्ही त्या मूर्तीवरती करू शकता, परंतु ते आसनावरती स्थिर आहेत याचा अर्थ त्यांना तिथून हलवायचंच नसतं. आणि ज्या दिवशी घटस्थापना पूर्ण होईल त्या दिवशी देखील त्यांना त्या जागेवरून उचलून त्यांना पुन्हा अभिषेक करा. खाली जी पानं होती नागवेलीची ती सगळे काढून स्वच्छ करा आणि पुन्हा त्यांना देवाऱ्यावरती ठेवा आणि पुन्हा त्यांना अशी प्रार्थना करा की हे देवादी देवा, आमच्या कल्याणासाठी सदैव आपली कृपा आमच्यावरती अशीच राहू द्या. आता अनेकांच्या देवाऱ्यावरती श्रीयंत्र असतं. श्रीयंत्र देखील आपण नागवेलीच्या पानाखाली ठेवू शकता. म्हणजे माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की सर्वच देव तुम्ही नागवेलीच्या पानावरती बसवू शकता, फक्त शिवलिंगाला बेलपत्रच्या तिथं बसवायचं आहे. एकंदरच या पद्धतीनं घरातील देव बसल्यानंतर त्याची आरती करू शकता. रोजचं जे रोज करायचे ते करायचंच आहे, परंतु त्यांना देवांना आंघोळ घालणं म्हणजे अभिषेक करणं आणि एका जागेवरून हलवणं हे करायचंच नाही. एवढंच फक्त काटेकोरपणे पाळायचं आहे. आणि मग तुम्ही ज्या नवरात्रीमध्ये ज्या साधना करत असाल, जे मंत्र म्हणत असाल, हे सर्व तुम्ही करू शकता. फक्त एका ठिकाणी बसलेल्या देवाला जागेवरून हलवायचं नाही, हे आपणास समजून आलं असेल. अध्यात्मातल्या आपणास काय अधिक शंका असतील तर खाली जो फोन नंबर दिला या फोनवरती आपण फोन करून विचारू शकता. आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.